22 जानेवारी भारत देशामध्ये आपल्या अयोध्येला राम मंदिराचा लोकार्पण सोहळा झाला. आज रामललाच्या दर्शनासाठी एवढी भाविकांची गर्दी, किती आनंद आहे. प्रत्येक घराघरात राम मूर्ती मंदिरात स्थापन झाल्यापासनं प्रत्येक महाराष्ट्र भारतातल्या प्रत्येक घराचं वातावरण अगदी राममय झालेलं आहे. किती आनंद आहे. हर घर में अब एक ही नाम, हर घर में अब एक ही नाम, एक ही नारा गूंजेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
हर घर में अब एक ही नाम,
राम.
मेरे भारत का भारत का भारत का भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है.
जहाँ राम ने जन्म लिया है मंदिर वही बनाया है.
मंदिर वही बनाया है, मंदिर वही बनाया है.
राम नाम का भगवा सारे भारत में लहराया है.
राम
नाम का पी के प्याला, राम नाम का पी के प्याला, राम में बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम.
भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा.
धन्य है वो वानर सेना जिसने सेतु को बना दिया. लिख कर राम नाम पत्थर पर पानी में था तैरा दिया. रामदूत हनुमान का नारा सारे जग में गूंजेगा, मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम. खूप छान. तर रामाचा आपल्याला जय जयकार करायचा आहे, रावणाचा नाही. रामाचा का जयकारा? अरे ज्या रामाची चूक या रावणानं केली, रामरायाची चोरी या रावणानं केली, ज्यानं रामरायाशी शत्रुत्व घेतलं त्या रावणाच्या हातानं सुद्धा रामनामाच्या महिमेनं दगड तरला. ही किती मोठी गोष्ट आहे. याचा अर्थ काय लक्षात घ्या, भगवान परमात्माच्या नामाची ही ताकद आहे. देवा नाम तुझं आहे पण त्याचं महत्व तुला कळत नाही. तैसे तुझं ठावे नाही तुझे नाम. भगवंताचं जे नाम आहे ना, हे बहुगुणी औषधासारखं आहे, बहुगुणी औषधासारखं. देवाच्या नावाने जीवनातले संकट टळतात, अडचणी संपतात, जीवन उन्नत होतं, समाधान, सुख आणि शेवटी सफलता, या सगळ्या गोष्टी भगवंताच्या नावानं प्राप्त होतात. बरं, तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. आणि लक्षात घ्या, देवाचं नाव घ्या, या विश्वात आपलं नाव होत आहे, पण भगवंताचं नाव घ्यावं. मी एक वाक्य बोलले आता, देवाचं नाव हे बहुगुणी औषधासारखं आहे. एक उदाहरण सांगते. एका गावामध्ये एक डॉक्टर होते. डॉक्टरच्या हाताखाली कंपाऊंडर होता. ते डॉक्टर फक्त पोटाचं औषध द्यायचे. ज्यांचं पोट साफ होत नसेल त्यांना ते औषध द्यावं. खूप लोकांना गुण यायचा, खूप गर्दी. तो कंपाऊंडर बोलला, कमी पगारात हाताखाली राहण्यापेक्षा कोळीला जाऊन स्वतःचं हॉस्पिटल टाकू. डॉक्टर आपल्या गावात आले, मोठं उद्घाटन केलं, बोर्ड लावले. योगायोगानं त्यांना जे पहिलं पेशंट आलं ते पोटाचंच आलं. पोटाचं पेशंट आल्यानंतर औषध दिलं त्यांनी, गुण आला त्या माणसाला. ज्याला गुण आला तो गावातला नारद, जिकडे तिकडे सांगत सुटायला लागले, आपल्या गावात एक नंबर डॉक्टर आलेला आहे, आपल्या गावात एक नंबर डॉक्टर, कसलाही आजार असू द्या औषध देतात, पेशंट बरं होतं. सांगत सुटला तो गृहस्थ. रस्त्यावरून जाताना एक कुंभार दादा, त्याचं तोंड असं झालं होतं जणू काय घड्याळाचे सगळे काटे एका जागेवर आले होते. घड्याळाचे सगळे काटे एका जागेवर येतात आणि काट्यांचं डोक वरच्या दिशेला असतं, तेव्हा घड्याळात किती वाजतात? 12. 12 वाजल्यासारखं तोंड झालं होतं. यानं विचारलं, काय झालं तुम्हाला कुंभार दादा? म्हणे माझं गाढव हरवलंय. मग गाढव हरवलं एवढं तोंड बारीक करायची काय गरज? म्हणे धंदा बसला, लोकांचं कर्ज घेतलं, आता काही खरं नाही, आता मरावं लागेल. तो व्यक्ती बोलला, मरू नका, दुःखी होऊ नका, डॉक्टरकडे जा, गाढव सापडेल तुमचं.
कुंभारदादा वैतागलेले होते. कुंभारदादा बोलले, गोळ्या खाऊन मरू. आले डॉक्टरांकडे. डॉक्टरांना विचारलं काय झालं? गाढव हरवलंय. डॉक्टरनंही विचार केला नाही. सकाळ दुपार संध्याकाळ औषध दिलं. म्हणे औषध खा, गाढव सापडलं तुमचं. असं कुठं असतंय का? पण ते कुंभार दादा वैतागलेले होते. ते म्हटले औषध खाऊन मरू. औषध घेतलं सकाळ दुपार संध्याकाळ. कुंभाराची तब्येत चांगली होती अगोदर. औषध खाल्लं की जुलाब लागले. घे लोटा की जा डोंगरावर, घे लोटा की जा डोंगरावर. डोंगरावर जायचं, खाली यायचं, खालून पुन्हा डोंगरावर जायचं. दिवसभर चकरा मारून कुंभारदादाचे पाय गळून गेले, पण जुलाब काही थांबलेच नाही. कुंभारदादा बोलले, चढ उतर करण्यापेक्षा डोंगरावरच थांबू आपण, इथंच मरून पडू. कुंभारदादा डोंगरावरच थांबले, पण सायंकाळच्या वेळा त्यांनी पाहिलं त्यांचं गाढव डोंगराच्या पोटाला चरत चरत आलेलं होतं. कुंभारदादा बोलले, डॉक्टरच्या औषधाचा त्रास झाला पण गुण आला बरं का, गाढव सापडलं ना त्यांचं. कुंभारदादाला खूप आनंद झाला. जिकडे तिकडे सांगत सुटले, आपल्या गावात एकच नंबर डॉक्टर, कसलाही आजार असू ते नीट होत आहे, काही प्रश्न असू ते सुटतंय. त्याच नगरातला राजा, त्याची राणी, राणीला तो काही सांभाळत नव्हता. राणी म्हटली असल्या जगण्यापेक्षा मेलेलं बरं. कुंभारदादा बोलले, मरू नका, डॉक्टरची भेट घ्या. डॉक्टरला बोलावलं. डॉक्टरने विचारलं काय झालं राणी साहेब? म्हणे राजा मला सांभाळत नाही. म्हणे काळजी करू नका, हे औषध खा, सकाळ दुपार संध्याकाळ महाराज तुम्हाला सांभाळतील. म्हणे असं कुठं असतंय का? पण राणी म्हटली असंही मरायचं आणि तसंही मरायचं, औषध खाऊन मरू आपण. राणीने औषध खाल्लं, असे जुलाब लागले. राणी व्यवस्थित होती बरं, औषध खाल्लं की राणीची तब्येत खराब झाली, अशी मरणासन्न झाली, नाक दाबलं तर जीव जाईल. सगळ्या नगरीमध्ये एकच चर्चा, राजा राणीला सांभाळत नाही. काही लोक म्हटले याला स्वतःची बायको सांभाळत नाही ना, लोक कसे सांभाळला, असला राजा नको आपल्याला, असलीच चर्चा. राजा बोलला खुर्ची धोक्यात आहे आपली, अगोदर राणीला महलात घेऊन येऊ म्हणजे ही चर्चा थांबल. राजानं राणीला महलात आणलं. राणी महलात जेव्हा पोहोचली, राणी बोलली औषधाचा त्रास झाला पण गुण आला. तोच राजा त्याच्या राज्यावर दुसऱ्या राजानं स्वारी करायचं ठरवलं. राजा टेन्शनमध्ये. राणी बोलली टेन्शन घेऊ नका, डॉक्टरचा सल्ला घ्या, राज्य आपलं सावध राहील. म्हणे असं कुठं असतं का? म्हणे पहा तर तुम्ही. डॉक्टरला बोलावलं, डॉक्टर साहेब राज्य धोक्यात आहे. डॉक्टर बोलले काळजी करू नका, जेवढं सैन्य तेवढ्या पुड्या तयार कराव्या लागतील. प्रत्येक सैनिकाला एक एक पुडी दिली. औषध खाल्लं सैनिकांनी. युद्धाच्या अगोदर तगडे होते ते, भाले तलवारी घेऊन सज्ज. पण जसं औषध खाल्लं जुलाब लागले, भाले तलवारी टाकल्या आणि डबे घेऊन पळायला लागले. घे डबा की जा गंगेच्या काठाला, घे डबा की जा गंगेच्या काठाला. पळत सुटली. आक्रमण करणारं सैन्य पलीकडच्या काठाला होतं आणि हे डबे घेऊन इकडे पळत होते. तिकडच्या सैनिकांनी विचार केला, अरे हे पोशाख तर सैनिकाचा आहे यांच्या अंगावरती, हातात भाले नाही, तलवारी नाही, ढाल नाही, डबेच घेऊन पळताय. त्या सैनिकांनी विचार केला बहुतेक या नगरात साथीचा रोग आला असेल.
आपण जर गेलो तर आपल्यालाही त्या साथीच्या रोगाची लागण होईल, नंतर आक्रमण करू, आता सोडून देऊ. ते वापस गेले. राजाचं राज्य साबूत राहिलं. राजा बोलला, सैनिकाला त्रास झाला पण गुण. जसं एक औषध अनेक आजारावर चालतं तसं भगवंताचं नाम. मग दुःख असेल, आणखी काही असेल, तुमच्या जीवनातल्या अडचणी असतील तर त्या सगळ्या गोष्टी संपवण्याचं काम भगवंताचं नाम करतं. घेताना घेताना विठोबाचे
ओ पर्वत जळ
ऐसा नामाचा महिमा वेदशीलला झाली सीमा. घेताना घेताना विठोबाचे ओ पर्वत जळती पापाचे.